ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद् भगवत गीता अथ प्रथमोऽध्यायः. अध्याय क्रमांक एक, श्लोक क्रमांक एक. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सव मामका पांडवाश्चैव किमकुर्वन्त संजयः. याच श्लोकाचा अर्थ असा की हे संजया, धर्मभूमी असलेल्या कुरुक्षेत्रात युद्धाच्या इच्छेने एकत्र जमलेल्या माझ्या आणि पांडवांच्या मुलींनी काय केले हे तू मला सांग बरं. अध्याय क्रमांक एक, श्लोक क्रमांक दोन. दृष्ट्वा तु पांडवानीकं म्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनं ब्रवीत. या श्लोकाचा अर्थ असा की हे संजया, तेव्हा राजा दुर्योधनाने व्यूहरचना केलेले पांडवांचे सैन्य पाहिले आणि द्रोणाचार्याजवळ जाऊन तो म्हणाला. श्लोक क्रमांक तीन. पश्यता पांडुपुत्रांना माचार्य महती चमू म्यूढा द्रुपदपुत्रेण तव शिष्येन धीमता. या श्लोकाचा अर्थ असा की अहो आचार्य, तुमच्या बुद्धिमान शिष्याने द्रुपदपुत्र धृष्टद्युम्नाने व्यूहरचना करून उभी केलेली ही पांडुपुत्रांची प्रचंड सेना तर पहा.
अध्याय क्रमांक एक, श्लोक क्रमांक चार. अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधि युयुधानो विराटश्च द्रुपदश्च च महारथा. श्लोक क्रमांक पाच. धृष्टकेतुश्चेकितान काशीराजश्च च वीर्यवान् पुरुजित्कुन्तिभोजश्च शैब्यश्च च नरपुङ्गवः. श्लोक क्रमांक सहा. युधामन्युश्च च विक्रांत उत्तमौजाश्च च वीर्यवान् सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथा.
याच श्लोकांचा अर्थ असा की या सैन्यात मोठमोठे धनुष्य घेतलेले भीम, अर्जुन यासारखे शूरवीर, सात्यकी, विराट, महारथी द्रुपद, धृष्टकेतू, चेकितान, बलवान काशीराज, पुरुजित, कुंतीभोज, नरश्रेष्ठ शैब्य, पराक्रमी युधामन्यू, शक्तिमान उत्तमौजा, सुभद्रापुत्र अभिमन्यू आणि द्रौपदीचे पाच पुत्र हे सर्वच महारथी आहेत.
अध्याय क्रमांक एक, श्लोक क्रमांक सात. अस्माकं तु विशिष्टायेतानं निबोधं द्विजोत्तमः नायका मम सैन्यस्य संज्ञार्थं तानं ब्रह्मविते. याच श्लोकाचा अर्थ असा की अहो ब्राह्मण श्रेष्ठ, आपल्यातील जे महत्त्वाचे आहेत ते जाणून घ्या. आपल्या माहितीसाठी माझ्या सैन्याचे जे सेनापती आहेत ते मी आपल्याला सांगतो. श्लोक क्रमांक आठ. भवानं भीष्म च कर्ण च कृपश्च सीमिञ्जयः अश्वत्थामा विकर्ण च सोमदत्तिस्तथैव च. याच श्लोकाचा अर्थ असा की आपण द्रोणाचार्य, पितामह भीष्म, कर्ण, युद्धात विजय होणारे कृपाचार्य अश्वत्थामा, विकर्ण तसेच सोमदत्तांचा मुलगा भुविश्वरा याला पाहिले. धन्यवाद. अध्याय क्रमांक एक, श्लोक क्रमांक नऊ. अन्ये च बहवः शूरा मदर्थे व्यक्तजीविता नानाशस्त्रप्रहरणा सर्वे युद्ध विशारदा. याच श्लोकाचा अर्थ असा की इतरही माझ्यासाठी जीवावर उदार झालेले पुष्कळ शूरवीर आहेत. ते सर्वजण निरनिराळ्या शास्त्राशस्त्रांनी सुसज्ज असून युद्धात पारंगत आहेत. श्लोक क्रमांक दहा. अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितं पर्याप्तं द्वितं मे तेषा बलं भीमाभिरक्षितम. याच श्लोकाचा अर्थ असा की भीष्म पितामहा रक्षण केलेले आमचे हे सैन्य सर्व दृष्टीने अजिंक्य आहे, तर भीमाने रक्षण केलेले यांचे सैन्य जिंकायला सोपे आहे. धन्यवाद.
अध्याय क्रमांक एक, श्लोक क्रमांक अकरा. अयनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थिताः भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि. याच श्लोकाचा अर्थ, म्हणून सर्व व्यूहाच्या प्रवेशद्वारात आपल्याला जागेवर राहून आपण सर्वांनीच निसंदेह भीष्म पितामहांचे सर्व बाजूंनी रक्षण करावे. श्लोक क्रमांक बारा. तस्य सज्जनयनहर्ष कुरु वृद्ध पितामहा सिंहनाद विनद्योच्चै शंखदंबो प्रतापवान. याच श्लोकाचा अर्थ, कौरवातील वृद्ध महापराक्रमी पितामह भीष्मांनी त्या दुर्योधनाच्या अंतःकरणात आनंद निर्माण करीत मोठ्याने सिंहासारखी गर्जना करून शंख वाजवला. धन्यवाद.
अध्याय क्रमांक एक, श्लोक क्रमांक तेरा. ततः शङ्खाश्च भैर्यश्च पणवानकगोमुखा सहसेवाभ्यहन्यन्त सशब्दः तुमुलोऽभवत्. याचाच अर्थ असा, त्यानंतर शंख, नगारे, ढोल, मृदंग, शिंगे इत्यादी वाद्ये एकदम वाजू लागली. त्याचा प्रचंड आवाज झाला. श्लोक क्रमांक चौदा. ततः श्वेतैर्हयैर्युक्ते महति स्यन्दने स्थितो माधव पांडवश्चैव दिव्यो शंखो प्रदमतु. याचाच अर्थ असा, त्यानंतर पांढरे घोडे जोडलेल्या उत्तम रथात बसलेल्या श्रीकृष्णांनी आणि अर्जुनानेही दिव्य शंख वाजवले.
क्रमांक एक, श्लोक क्रमांक पंधरा. पांचजन्य ऋषिकेशो देवदत्त धनंजय पांडोदंबो महाशंख भीमकर्मा वृकोदर. याचाच अर्थ असा की श्रीकृष्णांनी पांचजन्य नावाचा, अर्जुनाने देवदत्त नावाचा आणि भयानक कृत्य करणाऱ्या भीमाने पौंड नावाचा मोठा शंख फुंकला. श्लोक क्रमांक सोळा. अनंतं विजयं राजा कुंतीपुत्रो युधिष्ठिर नकुलं सहदेवश्च सुघोष मणिपुष्पकौ. याचाच अर्थ असा की कुंतीपुत्र राजा युधिष्ठिराने अनंत विजय नावाचा आणि नकुल व सहदेव. अध्याय क्रमांक एक, श्लोक क्रमांक सतरा. काशच परमेश्वास शिखंडी च महारथ धृष्टद्युम्नो विराटच सात्यकीच पराजित. श्लोक क्रमांक अठरा. द्रुपदो द्रौपदेशाच सर्वश पृथिवीपते सौभद्रश्च महाबाहु षडङ्खान पृथक पृथक. याचाच अर्थ असा की श्रेष्ठ धनुष्य असलेल्या काशीराज महारथी शिखंडी, धृष्टद्युम्न राजा विराट, अजिंक्य सात्यकी राजा द्रुपद, द्रौपदीचे पाचही पुत्र, महाबाहू सुभद्रापुत्र अभिमन्यू या सर्वांनी हे राजा सर्व. अध्याय क्रमांक एक, श्लोक क्रमांक एकोणावीस. सघोषो धार्तराष्ट्रांना हृदयानि व्यदारत नभश्च पृथिवी चैव तुमलो व्योननार्दम. याचाच अर्थ असा की त्या भयानक आवाजाने आकाश व पृथ्वीला दमदमून टाकीत कौरवांची अर्थात आपल्या पक्षातील लोकांची छाती दडपडून गेली. श्लोक क्रमांक वीस. अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वज प्रवृत्ते शस्त्रसम्माते धनुरुद्धं पांडव ऋषिकेशं तदा वाक्यं मिदमाहं महामती सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापय मेच्युत. याचाच अर्थ असा की महाराज, त्यानंतर ध्वजावरती हनुमान असणाऱ्या अर्जुनाने युद्धाच्या तयारीने उभा असलेल्या कौरवांना पाहून शस्त्रांचा वर्षाव होण्याची वेळ आली तेव्हा धनुष्य उचलून ऋषिकेश श्रीकृष्णांना असं म्हणाला की हे अच्युता, माझा रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी उभा कर. अध्याय क्रमांक एक, श्लोक क्रमांक एकवीस. ऋषिकेशं तदा वाक्यं मिदं माहं महीपते सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापय मेच्युत. याचाच अर्थ असा की महाराज, त्यानंतर ध्वजावरती हनुमान असणाऱ्या अर्जुनाने युद्धाच्या तयारीने उभ्या असलेल्या कौरवांना पाहून शस्त्रांचा वर्षाव होण्याची वेळ आली तेव्हा धनुष्य उचलून तो ऋषिकेश श्रीकृष्णांना असे म्हणाला की हे अच्युता, माझा रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी उभा कर. श्लोक क्रमांक बावीस. यावदेतान निरक्षेऽहं योद्धुं कामानवास्थितान् कर्मया सह वयोधव्य मनिस्मं रणसमुद्यमे. याचाच अर्थ असा की मी रणभूमीवर युद्धाच्या इच्छेने सज्ज झालेल्या या शत्रुपक्षाकडील योद्ध्यांना जोवर नीट पाहून घेईन की मला या युद्धाच्या उद्योगात कोणाशीच लढणे योग्य आहे तोवर रथ उभा कर. अध्याय क्रमांक एक, श्लोक क्रमांक तेवीस. योत्स्यमानानवक्षेऽहं यः ये तत्र समागता धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धे युद्धे प्रिये चिकीर्षव. अर्थातच दुष्टबुद्धी दुर्योधनाचे युद्धात प्रिय करू इच्छिणारे जे जे हे राजे या सैन्यात आले आहेत या योद्ध्यांना मी पाहतो. श्लोक क्रमांक चोवीस. एवमुक्तो ऋषिकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तम. श्लोक क्रमांक पंचवीस. भीष्मद्रोण प्रमुखत्व सर्वेषां च महीक्षिताम् उवाच पार्थ पश्येतान् समवेतान् कुरूनिति. अर्थातच धृतराष्ट्र महाराज अर्जुनाने असे सांगितल्यावर श्रीकृष्णांनी दोन्ही सैन्याच्या मध्यभागी भीष्म, द्रोणाचार्य व इतर सर्व राजासमोर उत्तम रथ उभा करून म्हटले की, हे पार्था, युद्धासाठी जमलेल्या कौरवांना तू पहा. अध्याय क्रमांक एक, श्लोक क्रमांक सव्वीस. तत्रापश्यत सिद्धान्तं पार्थं पितॄन् नतं मही आचार्यान् भ्रातॄन् पातॄन् पुत्रान् पौत्रान् सखी. अर्थातच त्यानंतर कुंतीपुत्र अर्जुनाने त्या दोन्ही सैन्यामध्ये असलेल्या काका, आजे, पणजे, गुरुमामा, भाऊ, मुलगे, नातू, मित्र, सासरे आणि हितचिंतक यांना पाहिले. श्लोक क्रमांक सत्तावीस. श्वशुरान् सुहृदश्चैव सेनयोरुभयोरपि तान् समीक्ष्य स कौन्तेय सर्वान् बन्धूनवस्थितान्. अर्थातच तेथे असलेल्या त्या सर्व बांधवांना पाहून आणि अत्यंत करुणेने व्याप्त झालेला कुंतीपुत्र अर्जुन शोकाकुल होऊन असे म्हणाला की वेका उदार्धात व पूर्वरेखार्थ. श्लोक क्रमांक अठ्ठावीस. कृपया परविष्टोऽसि विषीदन्निदं ब्रवीत् दृष्टमेवं स्वजन कृष्ण युयुत्सव समुज्जते. अर्थातच हे कृष्णा, युद्धाच्या इच्छेने रणांगणावरती उभ्या असलेल्या त्या स्वजनांना पाहून माझे अवयव गळून जात आहेत, तोंडाला कोरड पडले आहे, शरीराला कंप सुटला आहे आणि अंगावरती रोमांच उभे राहत आहे. अध्याय क्रमांक एक, श्लोक क्रमांक एकोणतीस. सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति वेपथुश्च शरीरेमेव रोमहर्ष च जायते. याचाच अर्थ असा की अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, युद्धाच्या इच्छेने रणांगणावरती उभ्या असलेल्या त्या स्वजनांना पाहून माझे अवयव गळून पडले आहेत, तोंडाला कोरडा पडली आहेत, शरीराला कंप सुटला आहे आणि अंगावरती रोमांच उभे राहत आहेत. श्लोक क्रमांक तीस.
गांडीवं स्त्रस्ते हस्तात्त्वं त्वच्चैव परिवृदास्तु ते न चं शक्नोम्यवस्थान्तु भ्रमन्तीव च मेव मन. याचाच अर्थ असा की हातातून गांडीव धनुष्य गळून पडत आहे, अंगाचा हात तसेच माझे मन भ्रमिष्टासारखे झाले आहे, त्यामुळे मी उभे देखील राहू शकत नाही. अध्याय क्रमांक एक, श्लोक क्रमांक एकतीस. निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव न चं श्रेयानमर्जुन हत्वा स्वजन हता वृथा. अर्थातच हे केशवा, मला विपरीत चिन्ह दिसत आहेत. युद्धात आप्तांना मारून कल्याण होईल असे मला वाटत नाही. श्लोक क्रमांक बत्तीस. न कांक्षे विजयं कृष्ण न चं राज्यं सुखानि च किनो राज्येन गोविंदं की भोगैरजीविता. अर्थातच हे कृष्णा, मला तर विजयाची इच्छा नाही, राज्याची नाही की सुखाचीही नाही. हे गोविंदा, आम्हाला असे राज्य काय करायचे? अशा भोगांनी आणि जगण्यांनी तरी काय लाभ होणार आहे? अध्याय क्रमांक एक, श्लोक क्रमांक तेहतीस. येषामर्थे काडक्षितं नो राज्यं भोगा सुखानि च त इमे व्यस्थिता युद्धे प्राणासं त्वद्धनानि च. अर्थातच आम्हाला ज्याच्यासाठी राज्य, भोग आणि सुखादी अपेक्षित आहेत तेच हे सर्वजण संपत्तीची आणि जीविताचीही आशा सोडून युद्धात ठाकले आहेत. श्लोक क्रमांक चौतीस. आचार्यं पितरं पुत्रास तथैव च पितामहा मातुला श्वशुरा पौत्रा श्वाला संबंधिनस्तथा. अर्थातच गुरुजन, काका, मुलगे, आजे, मामा, सासरे, नातू, मेहुणे, त्याचप्रमाणे इतर आप्त आहेत हे मला तुझ्याकडून जाणून घ्यायचे आहे. अध्याय क्रमांक एक, श्लोक क्रमांक पस्तीस. येतान् हन्तुमिच्छामि घ्नन्तोऽपि मधुसूदनम् अपि त्रैलोक्यराजस्य हेतो किन्नु महीकृते.
अर्थातच हे मधुसूदना, हे मला मारण्यास तयार झाले तरी किंवा त्रैलोक्याच्या राजासाठी मी या सर्वांना मारू इच्छित नाही. मग पृथ्वीची काय कथा? श्लोक क्रमांक छत्तीस. निहत्य धार्तराष्ट्रान्न का प्रीती सा जनार्दनम पापमेवाश्रयेदस्यां हत्वेतानाततायनी. अर्थातच हे जनार्दना, धृतराष्ट्राच्या मुलाला मारून आम्हाला कोणते सुख मिळणार? या आततायांनी मारून आम्हाला पापच लागणार आहे, हे तू निश्चित जाणून घे. अध्याय क्रमांक एक, श्लोक क्रमांक सदोतीस. तस्मान्हार्ता वयं हन्तु धार्तराष्ट्रान् स्वबांधवान् स्वजन हि कथं हत्वा सुखिन स्याम माधव. अर्थातच म्हणूनच हे माधवा, आपल्या बांधवांना धृतराष्ट्रपुत्रांना आम्ही मारणे योग्य नाही, कारण आपल्यालाच कुटुंबियांना मारून आम्ही कसे सुखी होणार? श्लोक क्रमांक अडोतीस. यज्ञपत्ते न पश्यन्ति लोभोपहत चेतसं कुलक्षयं कुदं दोषं मित्रं द्रोहे च पातकम. अर्थातच बुद्धिभ्रष्ट झालेल्या यांना कुळाचा नाश झाल्यामुळे उत्पन्न होणारे दोष आणि मित्राशी वैर करण्याचे पातक दिसत नसले तरी हे जनार्दना, कुळाच्या नाशाने उत्पन्न होणारे दोष स्पष्ट दिसत असतानाही आम्ही या पापापासून परावृत्त होण्याचा विचार का बरे करू? अध्याय क्रमांक एक, श्लोक क्रमांक एकोणचाळीस. कथं न ज्ञेयमस्माभिः पापं दस्मानि भूतुतां कुलक्षयं कुतं दोषं प्रपश्यद्भिर्जनार्दनम्. अर्थातच जरी लोभामुळे माझी वृत्ती भ्रष्ट झालेल्या यांना कुळाचा नाश झाल्यामुळे उत्पन्न होणारे दोष आणि मित्राशी वैर करण्याचे पातक दिसत नसले तरी हे जनार्दना, कुळाच्या नाशाने उत्पन्न होणारे दोष स्पष्ट दिसत आहे, हे तू जाणून घे. श्लोक क्रमांक चाळीस. कुलक्षये प्रपन्नाशी कुलं धर्मा सनातना. धर्मे नष्टे कुलं तस्य मधर्मोऽभिभवत्तदा. अर्थातच कुळाचा नाश झाला असता परपारंगत कुळधर्म नाहीसे होतात. कुळधर्म नाहीसे झाले असता त्या कुळात मोठ्या प्रमाणात पाप फैलावते. अध्याय क्रमांक एक, श्लोक क्रमांक एक्केचाळीस. अधर्माभिभवात् कृष्णं प्रदुष्यन्ति कुलं स्त्रियं स्त्रीषु दृष्टासु वारण्ये जायते वर्णशंकरः. अर्थातच हे कृष्णा, पाप अधिक वाढल्याने कुळातील स्त्रिया अतिशय बिघडतात आणि हे वाशव्य स्त्रिया बिघडल्या असता वर्णव्यवस्थेचा नाश होतो. श्लोक क्रमांक बेचाळीस. संकरो न करायैवं कुलज्ञानाकुलस्य च पतन्ति पितरो दोषा लुप्तं पिंडोदकं क्रिया. अर्थातच वर्णसंकर हा कुळाचा नाश करणाऱ्या आणि कुळाचा नरकालाचा नेतो, कारण श्राद्ध जलार्पण इत्यादींना मुकलेले यांचे पितर अधोगतीला जातात. अध्याय क्रमांक एक, श्लोक क्रमांक त्रेचाळीस. द्वेषैरैते कुलज्ञाता वर्णं शंकरं कारकै उत्साद्यन्ते जातिधर्म कुलधर्मा च वीर्यते. अर्थातच या वर्णसंकर करण्याच्या दोषामुळे परपारंगत जातीधर्म आणि कुळधर्म उद्ध्वस्त होतात. श्लोक क्रमांक चौवेचाळीस. उत्सन्न कुलं धर्मा मनुष्याणां जनार्दन न करे नियतं वासो भवन्ति न्यूनशुश्रूषा. अर्थातच हे जनार्दना, ज्याचे कुळधर्म नाहीसे झाले आहेत अशा माणसांना अनिश्चित काळापर्यंत नरकात पडावे लागते असे आम्ही ऐकत आलो आहोत. अध्याय क्रमांक एक, श्लोक क्रमांक पंचेचाळीस. अहो बतं महतं पापं कर्तुं व्यवसिता वयं यदं राज्यं सुखं लोभेन हन्तु स्वजनमुद्यता. अर्थातच अरे रे, किती खेदाची गोष्ट आहे. आम्ही बुद्धिमान असून राज्य, सुख यांच्या लोभाने कुटुंबियांना ठार मारायला तयार झालो. हे केवढे मोठे पाप करायला उद्युक्त झालो बरे.
श्लोक क्रमांक सेहेचाळीस. यदि मामं प्रतिकारं म शस्त्रं शस्त्रपाणय धार्तराष्ट्रारणे हंस्यु तस्मै क्षेमंतरं भवेत्. अर्थातच जरी शस्त्ररहित व प्रतिकार न करणाऱ्या मला हातात शस्त्र घेतलेले दुष्ट राष्ट्रपुत्रांनी रणात ठार मारले तरी ते मला अधिक कल्याणकारक ठरेल. अध्याय क्रमांक एक, श्लोक क्रमांक सत्तेचाळीस. एवमुक्तार्जुनं संख्ये रथोपस्यमुपाशितं विसृजं सशरं चापं शोकं सविघ्नमानस. अर्थातच संजय म्हणाला, रणांगणावरती दुःखाने उद्गीर झालेले मन अर्जुन एवढे बोलून बाणासह धनुष्य टाकून देऊन रथाच्या मागील भागात जाऊन बसला. या ठिकाणी अध्याय समाप्त झाला. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्याया योगशास्त्रे श्रीकृष्ण अर्जुनं संवादे अर्जुन विषादयोगो नाम प्रथमोऽध्यायः.